Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कुंभारी, बोरामणी व होटगी येथील IT पार्कसाठी जागेची पाहणी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या एका कार्यक्रमात IT park देण्याची घोषणा केली. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी या कार्यक्रमात रोजगार निर्मितीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने फडणवीसांनी ही घोषणा करताना MIDCला जोडून IT पार्कची जागा बघण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्या. यानंतर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी IT पार्कसाठी पाठपुरावा केल्याचे पत्र प्रसिद्ध करत मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. यावरून भाजपाच्याच आमदारांमध्ये श्रेयवाद रंगल्याचे दिसून आले. दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी सुद्धा या प्रकरणात कोंडी MIDCतील जागा सुचवली आहे, पण ती जागा त्या पार्कला पूरक नव्हती. दोन्ही देशमुख आमदारांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन IT पार्कचा पाठपुरावा केला. या विषयात आपण कमी पडू नये हे सुद्धा सांगण्याचा त्यांचा खूप प्रयत्न दिसून आला. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यावर जागा शोधण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अक्कलकोट रोड MIDC परिसरात अपेक्षित जागा नसल्याने त्यानुसार जिल्हाधिकारी हे जागा पाहत आहेत. त्यांनी आतापर्यंत होटगी गावाजवळील एक शासनाची जागा पाहिली आहे, ती आमदार सुभाष देशमुख यांच्या मतदारसंघात असून दुसरी जागा त्यांनी पाहिली आहे ती म्हणजे कुंभारी भागात आणि तिसरी जागा बोरामणी परिसरात, जो भाग अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मतदारसंघात येतो. तसेच शहरमध्ये या मतदारसंघात सुद्धा बऱ्याच मोठ्या मोकळ्या जागा आहेत, त्या उपलब्ध करून देण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे प्रयत्नशील आहेत. दरम्यान सप्टेंबर अखेरला IT पार्कच्या जागेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. आता एकीकडे IT पार्कवरून पहिलेच भाजप आमदारांमध्ये श्रेयवाद रंगला असताना आता जागा कुणाच्या मतदारसंघातून उपलब्ध करून द्यायची याचा साहजिकच दबाव जिल्हा प्रशासनावर असेल, यात शंका नाही. Vishwa 24 न्यूजसाठी सोलापूरवरून प्रतिनिधी जावेद शेख. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.